हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. इथे मी दोन कप इतका बासमती तांदूळ घेतला आहे. ह्या कपाच्या मेजरमेंटने आपण दोन कप इतका बासमती तांदूळ घेऊन तो स्वच्छ धुवून घेऊया आणि एक कप ओलं नारळ त्याचं साल काढून घेतलं आहे, ते मिक्सरमध्ये छान दळून घेऊया. इथे मी एका कढईत तीन चमचे इतकं तूप घेतलं आहे. आता या तुपामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत, जसं पाच सहा लवंगा, एक दालचिनीची काडी आणि पाच सहा हिरवी वेलची. आता हे परतल्यानंतर यात आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून छान परतवून घेऊया. इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतले आहे. तुम्हाला हवे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स यात टाकू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स छान परतल्यानंतर आपल्याला आपण स्वच्छ जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो आपण यात घालून परतवून घेऊया. तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून आणि मग यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो धुतल्यानंतर एक दहा बारा मिनटं अगोदर धुवायचा, जेणेकरून तो पटकन शिजतो. आणि आपण हा भात बनवताना मी असं काहीतरी सांगणार आहे जेणेकरून शीत न शीत मोकळा असा हा भात होतो. आता हा भात छान तुपात परतवून घेऊया. अशा प्रकारे तुपात जर आपण तांदूळ परतून घेतला तर भात शिजल्यानंतर त्याचा शीत न शीत मोकळा राहतो. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप. आणि अशा प्र प्रकारे भात केल्यानंतर तो मोकळाच होतो. इथे आपण साधारण एक ग्लास इतकं पाणी घालून घेऊया. इथे मी कोमट पाणी घातलं आहे आणि छान हा एक जीव करून घेऊया, चांगलं परतवून घेऊया. आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि एक पाच ते सात मिनटं हे झाकण ठेवून शिजवून घेऊया. सात मिनटानंतर तांदूळ चांगला पन्नास ते सत्तर टक्के इतका शिजला आहे. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास इतकं नारळाचं दूध घेतलं आहे आणि त्या नारळाच्या दुधात मी केसराच्या काड्या भिजत घातल्या होत्या. आता हे दूध आपण छान भातामध्ये टाकून घेऊया आणि भात छान परतवून घेऊया. आता इथे आपण जे नारळाचे तुकडे घेतले होते ते आपण दळून घेतले आहे. आता तो सगळा नारळाचा चव आपण यात घालून छान एकदा भात परतवून घेऊया. आणि ज्या मेजरिंग कपाने आपण खोबरं घेतलं होतं, नारळ घेतलं होतं, त्याच मेजरिंग कपाने मी पाव कप इतका गूळ घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता.
इथे आता मी गूळ आणि खोबरं छान परतवून घेणार आहे आणि त्यावर टाकू आपण एक चमचा तूप. तुम्हाला तूप हवं तर तुम्ही टाका, अदरवाईज स्किप करू शकता. इथे झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनटं शिजून घेऊया. उरलेला तीस टक्के भात आपला अर्धा ग्लास दूधमध्ये छान शिजून जातो. तयार आहे आपला नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. आता सर्व करूया. अशा पद्धतीने नारळी भात बनवला तर तो अजिबात चिकट होत नाही आणि त्याचा दाणा आणि दाणा मोकळा होतो आणि खायलाही तो खूप छान लागतो. नारळी पौर्णिमेला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. आणि ज्यांनाही वाटतं की नारळी भात चिकट होत आहे त्यांच्यापर्यंत ही रेसिपी पोहोचवायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चमचमीत, चटकदार तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.